हडपसर ससाणे नगरमध्ये संत रविदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. संत रविदास महाराज यांची जयंती हडपसर ससाणे नगर येथे उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र भाऊ खैरे यांनी संत रविदास महाराज यांच्या जीवनावर आधारित माहिती समाजापर्यंत पोहोचवली व समाजाला चांगला संदेश दिला. तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते यांना सन्मानित करण्यात आलं व न्यू डायमंड क्लासेसमधील ॲक्टिंग, सिंगिंग, कॉमेडी करणाऱ्या मुलांना सन्मानचिन्ह देऊन त्यांनाही सन्मानित करण्यात आलं. महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. संतोष अबनावे, अक्षय अबनावे, तुषार अबनावे, प्रवीण टिंटोरे, महेश सुतार, संजू वाघमारे यांचं लाख मोलाचं योगदान व सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं नियो निवेदन श्रावणी अनकुले हिने केलं. कार्यक्रमाचं आयोजन संत रविदास सामाजिक व सांस्कृतिक संस्था व संस्थापक अध्यक्ष श्यामभाऊ टिंटोरे यांनी केलं. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.